नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी breakingnews स्पष्ट करत आहेत. केंद्र शासनाने एक निश्चित निर्णय घेतला आहे आणि breakingnews आहे. आता या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार नाही. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहेत, आता या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचे लाभ मिळणार नाहीत आणि म्हणूनच पेन्शन अपडेटच्या संदर्भात केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. अलीकडील बदलानुसार सेवा काळातील गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळलेल्या निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन आणि ग्रॅज्युएटी बंद केली जाऊ शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे नियम आहेत, परंतु आगामी काळात राज्ये देखील त्यांची अंमलबजावणी करू शकतात. केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवे पेन्शन नियमामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. अलीकडच्या बदलानुसार सेवा काळात कर्मचाऱ्याने गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणा केल्यास आणि त्यामध्ये दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन आणि ग्रॅज्युएटी बंद केली जाऊ शकते. नवीन नियमाचा परिचय करून घेऊया. केंद्र शासनाने नागरी केंद्रीय सेवा नियम 2021 चे नवीन नियम लागू केले आहेत. त्यात म्हटले आहे की एखादा कर्मचारी त्यांच्या सेवा काळात कोणताही गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणाने दोषी आढळल्यास त्याची ग्रॅज्युएटी व पेन्शन थांबवली जाऊ शकते. हा नियम केंद्रीय कर्मचारी नियमाचे पालन आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगता असा कडक इशारा दिला असून एम्प्लॉईजसाठी या नियमानुसार अशा कर्मचाऱ्यांची माहिती सेवानिवृत्तीनंतर ठराविक अधिकाऱ्यांना जसे राष्ट्रपती व त्यांच्याकडील इति सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांची नियुक्ती अधिकार प्रदान आहेत आणि ते अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहेत. आणि याशिवाय विभागीय आणि न्यायालयीन प्रकरणे सुद्धा हा नियम लागू शकतो. आणि म्हणून नियमाचा उद्देश हा मुख्य आहे की नवीन नियमाने मुख्य उद्दिष्ट कर्मचाऱ्यांनी काम करताना सावधगिरी बाळगणे आणि नियमाचे पालन करण्यास प्रवृत्त करणे हा आहे. केवळ नैतिकता वाढवणारा नाही तर कामगार किंवा कर्मचारी त्यांच्या सेवेच्या दरम्यान अयोग्य किंवा अवर्तन किंवा अनैतिक वर्तन ठरणार नाही त्याची खात्री घेऊन एम्प्लॉईज मधील नवीन नियमांचे फायदे म्हणून सावधगिरी वाढली आहे. नवीन नियमामुळे कर्मचारी कामाच्या ठिकाणी सतर्क होतील आणि नैतिकतेचे संरक्षण होईल. सरकारचे नैतिकतेचे संरक्षण करण्यासाठी नवीन नियम केले आहे. जे कर्मचारी सावधगिरीने सावधगिरी बाळगण्यास प्रवृत्त होतात. त्यांच्यासाठी कामगारांसाठी जबाबदारी महत्वाची असून नवीन नियम कामगारांना कर्तव्य योग्य रीतीने पार पाडण्याची परवानगी देण्यात येते आणि जेणेकरून त्यांनी निवृत्तीनंतर सन्माननीय पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळू शकते. व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय पेन्शन निवृत्तीसाठी सरकारी यंत्रणेत सुधारणा झाली आहेत आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी आणि नैतिकतेसाठी प्रेरित केली आहे. नियमांची पूर्णपणे पालन केल्याने कर्मचाऱ्यांना नेहमीच फायदा होतो आणि संस्थेचा आदर राहतो आणि म्हणूनच त्या संदर्भामध्ये एम्प्लॉईज अपडेट ग्रॅज्युएटी बाबत दिले आहेत आणि राज्य शासनालाही सुद्धा अशा प्रकारचे निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार केंद्र शासनाने दिल्यामुळे हळूहळू सर्वच राज्य या नियमाचा पालन केल्यामुळे सर्वांवर हा एक प्रकारचा कर्मचाऱ्यांना आता नवीन नियमानुसार पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळणार नाही. यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो आपण व्हायरल केला आहे आपल्या माहितीस्तव करिता. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.